नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास व्हिडिओला विराम देणे शक्य आहे. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आम्ही कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. MiMedx Group Inc, ticker M D X G. हे पुनरावलोकन सध्याच्या माहितीवर आधारित आहे, सात जून दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था MiMedx Group Inc उपवर्गातील आहे. फार्म मेटाबॉलिझम विश्लेषणामध्ये तेहत्तीस कंपन्या सामील आहे, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही अंतिम निर्णय या व्हिडिओच्या शेवटी पाहू. कंपनीचा स्कोअर दहा पैकी आठ पूर्णांक पाच आहे. उपवर्गासाठी सरासरी गुण उणे तीन एक गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आपण पाहणार आहोत की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या आठ पूर्णांक पाच रेटिंगच्या विरुद्ध MiMedx Group Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. MiMedx Group Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. MiMedx Group Inc वजा दहा पूर्णांक सात टक्के गतिशीलता दर्शविली. बेचाळीस टक्के उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहे. कंपनीचे बाजार भांडवल MiMedx Group Inc शून्य पूर्णांक नऊ सहा अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल एकोणसाठ डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर एकोणीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण अकरा अब्ज डॉलर्स आहे. मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा MiMedx Group Inc बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक सहा तीन दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन एक पूर्णांक सात आठ एक टक्के आहे. उपश्रेणीमध्ये संस्थेच्या बाजारातील वाटा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट शून्य एक सात बिलियनचे कर्ज आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या नऊ टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण तेवीस पूर्णांक नऊ आहे. उपवर्ग शून्य मध्ये सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक एकावन्न डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर दोन पूर्णांक सात आहे. उपवर्गासाठी सरासरी अकरा पूर्णांक एक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीनशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल चारशे तीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन अकरा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे छप्पन्न पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा दहा पूर्णांक तीन नऊ आठ टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा पाचशे सदतीस टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार एकशे पंचेचाळीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी सात हजार दोनशे चौऱ्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट नऊ हजार आहे. उपवर्गातील सरासरीसह वजा तीनशे बहात्तर पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री चार लाख एकवीस हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये सहाशे एकोणसाठ हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी महसुलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण.
लहान व्यवहारांचे प्रमाण चार पूर्णांक सात टक्के होते, उपवर्गासाठी सरासरी अकरा पूर्णांक पाच टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी त्रेचाळीस टक्के पातळी दाखवते. MiMedx Group Inc. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे छप्पन्न टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे सहा डॉलर पन्नास सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे बारा डॉलर एक सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनावर आधारित MiMedx Group Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. सहा डॉलर एकोणपन्नास सेंटच्या किमतीवर वाढीसाठी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे पुरेसे उच्च रेटिंग आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या सात पूर्णांक तीन दोन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पाच पूर्णांक सहा सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर शून्य सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर आर वाय टी एम विक्रीसाठी एक संतुलित व्यवहार होईल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.